हे बघा, हे जे पाणी येत आहे हे पाणी आहे शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाचा जो प- पाट जायल आहे त्या पाटाचं नऊ नंबर चारी, ही नऊ नंबर चारी कमीत कमी दहा ते बारा ठिकाणी अ, तिचं काम अधुरं कामामुळे हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे पाणी घुसलेलं आहे. इथं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसानही झालेलं आहे. आणि आता हे तर आम्ही रायगाव धोंदलगाव रोडवर उभा आहे, तिथून हे पाणी येत आहे. पण अजून असे भरपूर अ, शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे मध्ये, त्यामध्ये भरपूर असे शेतकरी आहे की त्यांचं शंभर टक्के असं नुकसान झालेलं आहे. आणि आता केवळ हे चारीचं अधुरं कामामुळे हे पाटानं जाणारं पाणी हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसलं आणि खूप अशी मोठी हानी इथं झालेली आहे. इथं मका, कापूस, तूर या पिकात हे पाणी शिरलेलं आहे. आता आम्ही इथं दुर्पद मस्के यांच्या शेतापाशी उभा आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये इथं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तरी कृपया प्रशासनाने हे राहिलेले अधुरे कामं पाटाचे पूर्ण करून घेऊन शेतकऱ्याची आर्थिक नुकसान हानी टाळावी अशी मी पाटबंधारे खात्याला विनंती करतो आणि थांबतो.
पाणी लय झालं पाणी बारीक पाणी. तुमच्याकडे.